दशक 11वा, समास चौथा, सार विवेक निरूपण नाम. श्रीराम समर्थ श्रीराम. ब्रह्म म्हणजे निराकार, गगनासारिखा विचार, विकार नाही निर्विकार तेची ब्रह्म श्रीराम. ब्रह्म म्हणजे निश्चळ, अंतरात्मा तो चंचळ, द्रष्टा साक्षी केवळ बोलिजे तया श्रीराम. तो अंतरात्मा म्हणजे देव, त्याचा चंचल स्वभाव, पाळिताही सकळ जीव अंतरी वसुनी श्रीराम. त्या वेगळे जड पदार्थ, तेने विन देह व्यर्थ, तेनेची कळे परमार्थ सकळ काही श्रीराम. कर्म मार्ग उपासना मार्ग, ज्ञान मार्ग सिद्धांत मार्ग, प्रवृत्ती मार्ग निवृत्ती मार्ग देवची चालवी श्रीराम. चंचळे विन निश्चळ कळेना, चंचळ तरी स्थिरावेना, ऐसे विचार नाना बरे पहा श्रीराम. चंचळ निश्चळाची संधी, तेथे भांबावते बुद्धी, कर्ममार्गाची जे विधी ते मग एलीकडे श्रीराम. देवया सकळाचे मूळ, देवास मूळ ना डाळ, परब्रह्म ते निश्चळ निर्विकार श्रीराम. निर्विकार आणि विकारी, एक म्हणेल तो विकारी, विचाराची होती वरी देखत देखता श्रीराम. सकळ परमार्थास मूळ, पंचीकरण महावाक्य केवळ, तेची करावे प्रांजळ पुन्हा पुन्हा श्रीराम. पहिला देह स्थूळ काया, आठवा देह मूळ माया, अष्टदेह निरसलिया विकारा कैचा श्रीराम. विकारी साचाईसी भाजी घरी, एक समजे एक करी मानिताये श्रीराम. उत्पत्ती स्थिती संवारो या वेगळा निर्विकार, कळायासाठी सारा सार विचार केला पाहिजे श्रीराम.
सार असार दोन्ही एक, तेथ कैचा उरला विवेक. परीक्षा नेनती रंक पापी करंटे श्रीराम. जो एकची विस्तारला तो अंतरात्मा बोलिला, नाना विकारी विकारला निर्विकार नव्हे श्रीराम. ऐसे प्रगटची आहे आपुल्या प्रत्यय पाहे, काय राहे काय न राहे हे कळेना श्रीराम. जे अखंड होत जाते ते सर्वदा संवारते, रोकडे प्रचिती सयते जनामध्ये श्रीराम. एक रडे एक चरफडी, एकाची धडी नरडी, एकमेका झोंबती बराडी, दुक्कळले जैसे श्रीराम. नाही न्याय नाही नीती, ऐसे लोक वर्तती, आणि अवघेची सार म्हणती विवेकहीन श्रीराम. धोंडे सांडून सोने घ्यावे, माती सांडून अन्न खावे, आणि अवघेची सार म्हणावे बाष्कळपणे श्रीराम. म्हणून हा विचार करावा, सत्यमार्ग तोची धरावा, लाभ जाणून घ्यावा विवेकाचा श्रीराम. सारगार एकची सरी, तेथे परीक्षेस कैची उरी, या कारणे चतुरी परीक्षा करावी श्रीराम. जेथे परीक्षेचा अभाव, तेथे दे गाव घे गाव, सगट सारिका स्वभाव लौद्धपणाचा श्रीराम. देव ये तेची घ्यावे, देव नये ते सांडावे, उंच नीच ओळखावे त्या नाव ज्ञान श्रीराम. संसार सातेस आले, एक लाभे अमर झाले, एक ते करंटे टकले मुद्दल गेले श्रीराम. जाण त्याने ऐसे न करावे, सार तेची शोधून घ्यावे, असार ते जाणून त्यागावे वमक जैसे श्रीराम. ते वमक करी प्राशन, तरी ते श्वानाचे लक्षण, ते ते चुतिस्मत ब्राह्मण काय करी श्रीराम. जेई जैसे संचित केले, तयास तैसेची घडले, याभ्यासी पडोनी जडले, ते तो सुटून गेला श्रीराम.
एक विष्ठा सावळीती आपल्या वडिलांचा घेती स्वाभिमान. श्रीराम असो विवेकहीन बोलती. दासबोधे गुरु शिष्य संवादे सार विवेक निरूपण नाम समास. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. दशक 11वा, समास चौथा. या समासामध्ये श्री सद्गुरू समर्थ आपणाला त्या ठिकाणी सार विवेक त्या ठिकाणी सांगतात. <clears throat> तर या समासाचं नाव सार विवेक असं आहे. विवेकच आहे, पण विवेक वेगवेगळ्या प्रकारचा असतो. काही निरर्थक विवेक त्या ठिकाणी असतो, <clears throat> तर काही दुःखदायक विवेक असतो आणि काही सार्थक विवेक त्या ठिकाणी असतो. निरर्थक विवेक म्हणजे त्याच्यातून काहीच उपयोग होत नाही, निस्ता उगाच उगाच तो विचार करीत राहतो. काय होतं, कसं होतं, काय करू, कसं करू, काय होतं, कसं झालं, <clears throat> असा त्या ठिकाणी 16 अक्षरी मंत्राचा जप करतो. आमचे गुरुवैद्य बाबा नेहमीच सांगायचे, म्हणले माणसाला काही काही माणसाला विनाकारण विचार येतो आणि कशाचा विचार येतो ते त्याला कळत नाही, पण सारखा तो काय करत असतो, विचारामध्ये गुंतलेला असतो. कोणी काही बोललं तरी बोलत नाही आणि बोटावर कांडी मोजीत चालत असतो. आता कमून मोजितो काय ते खूप छान सांगायचे ते. पैसे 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 असा व्यवहार केलेला असतो आणि ते हातातून गेलेले असतात, मग बोटावरच मोजितो पैसे निसते. विवेक हा, काय करू, कसं करू आणि कसं होतं, कसं झालं. किती शब्द झाले ते? काय करू, कसं करू, कसं होतं, कसं झालं. मी आज मोजले ते 16 म्हणतात म्हणून मी म्हणायचो. <laughs> आज प्रसंगात ते म्हणायचे 16 अक्षरी, मी म्हणतो मग आज मोजले बरोबर भरले ते 16 अक्षरी बोल झाला तो मात्रा. <clears throat> काय करू, कसं करू, कसं होतं, कसं, म्हणजे गुरुवार याचं फिट असते सगळा. काय करू, कसं करू, कसं होतं, कसं झालं, हा विवेक विचार नाही, तो विचार करतो पण कशाचा विचार करतो त्याची त्याला मिळ नाही. व्यर्थ त्या ठिकाणी काय आहे तो विचार आहे, त्या विचाराला काही अर्थ.